हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त ना? तर वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि संध्याकाळच्या जेवणाची तयारी म्हणजे रात्रीच्या जेवणाची तयारी चालू आहे. तर रोज भाज्या भाजी चपाती खाऊन कंटाळा आलाय भरपूर आणि पावसामुळे कुठे जाणंही होत नाही आहे बाहेर आणि बाहेरचं खाणं तसं पण पावसामध्ये वाईटच, त्यामुळे मस्त काहीतरी असं चमचमीत खायचं मन होत होतं. तर मग बाबाला विचारलं, सिद्धूच्या बाबाला विचारलं की आपण pav bhaji करूया का. भाज्या तर होत्या म्हणजे ऑलमोस्ट सगळ्या, मी थोड्या भाज्या असल्या तरी पण pav bhaji करते. म्हणजे जरी वाटाणा, टोमॅटो, बटाटा, कांदा एवढं जरी असलं ना तरी पण pav bhaji मस्त होते. pav bhaji मसाल्याचा सगळं कमाल असतो, तर त्यामुळे थोड्या भाज्या असल्या तरी पण pav bhaji मस्त होते. तर जेवढ्या भाज्या आहेत तेवढ्या सगळ्या काढून घेतल्यात मी आणि आता कुकरला शिजवायला लावूया आणि बाकीची तयारी करूया. सिद्धू हाय खेळते बॉलसोबत. तर इथे जे पण सगळ्या भाज्या आहेत काढून ठेवल्यात. मस्त टोमॅटो एकदम लाल लाल आहेत, सिद्धूच्या बाबाने आणले त्या दिवशी. फरशी थोडीशी, वांग आहे, आलं काढून ठेवलं आहे, बीट आहे, वाटाणा सोलून ठेवलेला, बटाटा आहे, बटर आहे, एवढं इनफ आहे. आणि फोडणीसाठी कांदा, लसूण. बाकीची तयारी करून घेऊया. सगळं कापून आधी चिरव कापून घेते, निवडून घेते भाजी व्यवस्थित. तोपर्यंत तुम्हाला सिद्धू काय करते ते दाखवते. का सिद्धू, सिद्धूचा नवीन खेळ बॉल. तिला आजकाल बॉल खूप खेळायला आवडतात, पहिल्यापासून आवडतात तिला बॉल खेळायला, पण आजकाल तिने असं बकेटमध्ये किंवा ह्याच्यामध्ये टबमध्ये घेऊन बसते बॉल. मग ते बॉल वरतून खालती आणायचे, परत ते टबमध्ये टाकायचे, असा वेगळा खेळ चालू आहे तिचा. देवाची गाणी लागलेली, देवाची गाणी चालू होता होताच तिची गाणी लागलेली आहे सगळी आवडती. हा जो फ्रॉक आहे तो तिच्या आतून आणलेला आहे सिद्धूला, तर तो सफेद फ्रॉक म्हणजे मोती कलरचा फ्रॉक आहे, तर तिला म्हणून मी सफेद छानू बोलते. छफेद छानू, छफेद छानू का करतो, का करतो छफेद छानू? खेळतो, हो खेळतो स्वतःच. कुठे कुठे टाकते बॉल, कुठे कुठे टाकते तू? हो. तसं वाटाणा मला भरपूर आवडतो, हिरवा वाटाणा माझा फेवरेट आहे. हिरवा वाटाण्याची भाजी म्हणा, कालवण म्हणा, सगळं काय आवडतं मला. वाटाणे भात तर ऑफकोर्स सगळ्यांना आवडतोच, आपल्या महाराष्ट्रीयनमध्ये तर वाटाणे भात, मसाले भात भरपूर सगळ्यांनाच आवडतो.
आणि भाजी पाव pav bhaji करायला काय हरकत नाही आहे, पण पाव असतात त्यासोबत, म्हणून एकदम म्हणजे काय बोलतात त्याला महिन्यातून एकदा वगैरे पण नको नको वाटतं. पाव खाणं भरपूर कमी केलं आहे, तरी बऱ्यापैकी कमी केलं आहे. माहेरी असताना मी बरेच म्हणजे ब्रेड वगैरे बरंच प्रमाण असायचं, तिथे आठवड्यातून किंवा दोन आठवड्यातून एकदा वगैरे तरी ब्रेड बटर असायचंच असायचं. तर इथे त्यातल्या त्यात मी बऱ्यापैकी कमी केलं आहे ब्रेड खाणं. सिद्धू तर खातच नाही ब्रेड वगैरे बाहेरचं, आणि हे पण नाही खात. हे माझ्यामुळे कधी एखाद स्लाइस खाल्ली तर खातात. आणि आता pav bhaji केली तर पाव खाणार, <laughs> पण असं ब्रेड बटर म्हणजे स्पेसिफिकली मला खूप आवडतं, पण ते पण मी बऱ्यापैकी कमी केलं आहे खाणं. आणि pav bhaji चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर बरोबर नाही लागत, त्यामुळे त्यासाठी पाव आणावेच लागतात. चला मग तयारी करून घेऊया, तोपर्यंत सिद्धूचे बाबा येतीलच, त्यांना सांगितलं पाव वगैरे आणायला सगळं. चला बघा, अशी स्वतःच बॉल टाकते आणि स्वतःच घेऊन येते बॉल. आणि इथे तिथे जर गेला ना, समजा कपाटाच्या खाली गेला किंवा सोफ्याच्या खाली गेला तर मग भोंगा पसरते. तिला हा एक अजून लाईटचा बॉल दिलेला, पण हा वेगळा आहे ना, तर तो ती घेत नाहीये. <laughs> सगळे सेम सेम बॉल घेतलेत. हा बा, हा नको नको नाही घेते, वेगळा आहे ना तो. पण स्टार्टिंगला जेव्हा आणलेला तेव्हा तिला बराच आवडायचा. आपटला की त्यातून लाईट येते. डीमार्टवरून घेतलेला होता. खेळणी, बॉटल, आता बॉटलची खेळणं सोडून दिले. आता बघा नवीन खेळ चालू केले. तर इथे वाटाणा, फरशी, वांग असं सगळं पाण्यामध्ये टाकलेलं आहे. ह्याला स्वच्छ धुवून घेते. आणि टोमॅटो आहे, टोमॅटोना पण स्वच्छ धुवून घेते. हे पण मी ह्याच्यासोबतच नंतर फोडी करून टाकणार आहे, कुकरमध्येच डायरेक्ट लावणार आहे. आणि बटाटे असे अख्खेच टाकणार आहे कुकरमध्ये. आणि धुवून झालं सगळं की ह्याच्यामध्ये मग बीट टाकणार. बीट कलर येण्यासाठी चांगलं असतं, बाकी कोणता कलर वगैरे यूज नाही करणार आहे. आणि प्रत्येकाची pav bhaji करण्याची पद्धत वेगवेगळी असते, तर मी अशाच पद्धतीने करते pav bhaji आणि खूप छान होते, टेस्टी होते pav bhaji भरपूर. काय काय जण टोमॅटो नंतर कच्चा पण म्हणजे टाकतात फोडणीला, असं कुकरला लावत नाहीत, पण मी असंच करते पहिल्यापासून. आईला पण असंच बघितलेलं करताना, तर असंच करतो आम्ही नेहमी. चला हे सगळं धुवून घेऊया व्यवस्थित. टोमॅटो मस्त छोटे छोटे मस्त कलरने लाल आहेत.
तर टोमॅटो आणि भाज्या चांगल्या धुवून झालेल्या आहेत. त्या भाज्यांमध्ये असे छोटे छोटे बारीक बारीक बीट कट करून टाकणार आहे. ह्याच्यापेक्षा बारीक केलं तरी पण चालेल, कारण की बीट कसे कडक असतात. तर कुकरमध्ये चांगल्या शिट्ट्या घेणारच आहे मी, पाच सहा शिट्ट्या घेणार आहे मी. म्हणजे तेवढं पाणी ठेवा तुम्ही, नाही तर तीन शिट्ट्याच्या हिशोबाने पाणी ठेवलं तर परत कुकर खालून पूर्ण जळून जाईल. भाज्या चांगल्या शिजल्या की कशा मॅश करायला चांगल्या, मिक्सरमधून वगैरे वाटून नाही घेत मी. आणि मिस्टरांना पण आणि मला पण कसं पातळ थोडीशी pav bhaji लागते, म्हणजे खायला पण पावाबरोबर मस्त जाते. <laughs> आणि थोडं उरण्याचं ट्राय करतो, पण उरत तर नाहीच कधीच. <laughs> ती किती पण केली टोपभर तरी पण ती संपून जाते दुसऱ्या दिवशी, कारण की pav bhaji खायला खूप मस्त लागते टेस्टला. तुमची भांडणं कधी झालीत का अशी pav bhaji खाण्यावरून, पाव खाण्यावरून दुसऱ्या दिवशी <laughs> भावा बहिणींमध्ये किंवा बहिणी बहिणींमध्ये? मला कमेंटमध्ये सांगा नक्की. बीट असं हे कट करून टाकलं ह्याच्यामध्ये. बटाटे असेच लावणार आहे, टोमॅटो पण चिरून टाकूया. असे चार फोडी करून किंवा दोन फोडी केल्या तरी चालतील, टोमॅटो काय शिजतात पटकन. चला हे एवढं आवरून घेते, भेटते तुम्हाला. हे बघा, दुनियाभरची खेळणी जरी बाहेर असली तरी पण मूल आईजवळच असतं. मी काय करते बघायला आली आणि इथे जेवण करेपर्यंत ही अशीच असते. इथे मी बाहेर गेली का मी ती पण बाहेर जाते. सगळा पसारा बघा. आणि पसारा आवरला ना तरी पण थोड्या वेळामध्ये ती गोष्ट परत ती तिथून घेणार आणि परत पसारा करणार. त्यामुळे आवरायचं किती वेळा ते पण कळत नाही. तर इथे एक कुकरचा डब्बा गच्च भरलेला आहे, तशी कमीच वाटते मला, पण मी तुम्हाला जसं सांगितलं की pav bhaji आमच्याकडे अशी थोडी लिक्विडसारखी असते, म्हणजे एकदम अशी घट्ट घट्ट भाजी नसते, ती इनफ होईल. आणि बटाटे चांगलं काम करतात भाजी वाढवण्याचं. तुम्हाला जर भाजी वाढवायची असेल तर बटाटे टाका तुम्ही त्यामध्ये, आणि तशी टेस्ट पण चांगली येते. आणि त्याची थोडासा भात लावला नावाला, कारण की पाव खाल्ल्यानंतर भात नाहीच खाणं होत शक्यतो, तसाच राहून जातो तो शिळा. आणि सिद्धूसाठी पावभाजीची भाजी म्हणजे शिजेल भाजी, त्याच्यानंतर त्याच्यामध्येच थोडीशी भाजी काढून त्याच्यामध्ये मीठ आणि थोडासा मसाला टाकून तिला देते मी, कारण की ही आपली जी भाजी असते ती तिखट असते आणि एवढं तिखट लहान मुलं नाही खात, त्यामुळे तिला तसं करून देते.
तर इथे मी मीडियम साईजचे चार कांदे घेतलेले आहेत. कांदे बरेच लागतात पावभाजीमध्ये फोडणीसाठी. लसूण घेतला आहे, आलं घेतलं, कढीपत्त्याचे सात आठ पानं घेतली आहेत आणि कोथिंबीर घेतली आहे. तर हे सगळं बारीक कापून घेऊया, याची किसून पेस्ट बनवून घेऊया, नंतर मग भेटते तुम्हाला. मी पिशवी इथे ठेवली ना खेळण्याची, तर आता ती खेळणी इथे ठेवते बघा. एक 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 कशाला ठेवते तिकडे सगळं? Very good, very good, very good. आता काय करायचं याचं सगळ्यांचं? काय करायचं आता सगळ्यांच्या याचं? काय करायचं? <laughs> काय करायचं? गोड छानू आहे, गोड छानू आहे. कशाला इथे कांदा कापून कापून पूर्ण डोळे हे झाले. अरे ठेव, ठेवायची पण घाई, खालती ठेवायची पण घाई, काय चाललंय? येडू. तरी ते सगळं कटिंग झालेली आहे मस्तपैकी. कुकरच्या होण्याची वाट बघते. बाबा पण येईल आता इतक्यात. भाज्या इथे शिजवून झालेल्या आहेत सगळ्या. इथे बटाटा पण सोलून घेतला मी, साली काढून घेतल्यात. आणि इथे सगळी तयारी मगाशीच करून घेतलेली. आता याला स्मॅशरने स्मॅश करूया मस्तपैकी, जेवढं होईल तेवढं, आणि मग फोडणी देऊया. तर टोप ठेवलाय त्यासाठी. चला, मोठा टोप घेतलाय, त्याच्यामुळे तेल टाकून घेऊया. तेल जरा बऱ्यापैकी टाकायचं. तेल आणि तूप मिक्स करून टाकते मी नेहमी. बटर पण टाकू शकता किंवा नंतर वरतून बटर टाकायचं असलं वरतून पण चालेल. भाजी वगैरे मॅश करून झाली आहे. इथे बटाटा पण मॅश केलेला आहे. सिद्धूसाठी थोडी भाजी वेगळी काढून ठेवली आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे. चला, थोडं गरम झालं तेल आणि तूप. एक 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 गोष्टी टाकूया. पुढे आहे आलं लसूण पेस्ट आणि कढीपत्ता टाकते तेलामध्ये.
भरपूर सारा कांदा, चार मीडियम आकाराचे कांदे घेतलेले. यातच आपण मीठ टाकणार आहोत. कांद्यामध्ये मीठ टाकलं की कांदा लवकर शिजतो आणि तसं पण मला लवकर मीठ टाकायची सवय आहे. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. थोडासा कांदा शिजला, कलर चेंज झाला की आपण याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. गॅस पूर्ण बारीक केला. एव्हरेस्टचा pav bhaji मसाला छोटं पॅकेट येतं ते सगळंच टाकते मी. गरम मसाला टाकते. बाकीचे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. काय काय जण फक्त pav bhaji मसाला पण टाकतात नुसता, पण मी थोडे थोडे बाकीचे मसाले पण टाकते. मालवणी मसाला टाकते, मोठा चमचा आहे, अर्धा चमचा. आणि हा घरगुती मसाला आहे, चटणी बोलतो आम्ही त्याला, तो टाकते. दीड चमचा टाकलाय. हळद टाकते. स्लो गॅसवरतीच मस्त ह्या मसाल्यांना पूर्ण आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं चांगलं कांद्यासोबत दोन ते तीन मिनटं. थोडासा मीडियम करू शकता गॅस, पण फास्ट जास्त करू नका, नाही तर मसाले सगळे जळून जातील. थोडंसं एक ते दोन मिनटं परतलं ना मग असं स्मेल यायला लागतो मस्तपैकी, सुगंध यायला लागतो मसाल्यांचा. बाकीचं भाज्या वगैरे ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं. गॅस स्लो करूया आपण परत. आणि हे आपण मॅश केलेल्या सगळ्या भाज्या आहेत त्या भाज्या सगळ्या टाकून झालेल्या आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला जेवढी कन्सिस्टन्सी पाहिजे तेवढं मग पाणी ॲड करायचं. मी अजून पाणी टाकणार आहे, कारण की तुम्हाला सांगितलं मगाशीच की आम्हाला पातळ लागते बऱ्यापैकी, म्हणजे पावाबरोबर व्यवस्थित खाल्ली पण जाते आणि जास्त पण होते. जेवढं मला पाणी पाहिजे तेवढं मी टाकून घेतलेलं आहे. अशी कन्सिस्टन्सी आहे. आणि भाज्या एकदम सगळ्या मॅश नाही होत करत, म्हणजे मिक्सरमधून वगैरे तर अजिबात नाही काढत. अशा अर्ध्या अर्ध्या भाज्या लागल्या ना म्हणजे खाताना तर मग छान टेस्ट येते, मस्त टेस्ट येते पावभाजीची. मिक्सरमधून काढल्यानंतर कळत पण नाही कोणत्या भाज्या आहेत काय ते, आणि नुसतं पेस्ट खाल्ल्यासारखं लागतं. आता ह्याच्यामध्ये शेवटी टाकणार आहोत आपण कोथिंबीर.
मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि ह्याला एक उकळी आणून देऊया. झाली आपली पावभाजीची भाजी तयार. आणि मग पाव भाजून घेऊया मस्त बटरवरती. मस्त एका साईडला पावभाजीची भाजी उकळते आणि इथे तवा ठेवलाय तापत. आणि यांनी पाव आणलेत मस्त फ्रेश असतात एकदम त्या बेकरीमधून, समर्थ बेकरी आमच्या इथेच आहे, तिथून आणलेत. तर आता आपण हे बटरवरती भाजून घेऊया. कोणी असं ओपन करून पण भाजतं, आम्ही असेच भाजतो. अमूलचं बटर घेतलंय. थांब. हो. तूपने पण भाजून छान लागतात पाव. मीडियम फ्लेमवरतीच भाजून घेऊया पाव आपण. बाकीचे पण पाव भाजून घेते आणि मग जेवतानाच भेटूया. मस्तपैकी pav bhaji आणि पाव तयार आहे. पावभाजीचा कलर बघा किती मस्त आलाय. काय कलर वगैरे ऍड नाही केलाय, बीट टाकलंय, मस्त एकदम तर्री आली वरती. <laughs> मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे थोडंसं असं पातळ ठेवली आहे, पाव बरोबर खाता येतील असं. चला वाढून घेऊया. मस्तपैकी ताट वाढलेलं आहे. pav bhaji, पाव, थोडंसं लिंबू पिळूया, मिक्स करूया. पहिला घास घेऊन बघते, टेस्ट करून बघते. वा वा, गरम गरम एकदम मस्त, एकदम छान झाली, एक नंबर. या तुम्ही पण जेवायला या. आजची पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी काय वाटली, एकंदरीत व्लॉग कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आजचा व्लॉग इथेच एंड करते. भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. या जेवायला.